आयुष, तोंड का बांधलास?
मी आज वॉन्टेड आहे, wanted.
Washing powder Nirma,
Washing powder Nirma, दूध गीत निरमा.
दूध से सफेदी. अ, कशी केली काय कशी केली ते बघतो पहिला आडे आली तर.
बघू नंतर, आता टाइम नाही. पोझिशन बघ, बिचारा एकट्यालाच काळजी आहे.
अरे तसा नाही, तू एवढा एफर्ट घेऊन वाजवते तर.
बरोबर आहे. तो मोकला आहे.
अरे बाबा, आता मी मॅच, आता मी बापया होणार आहे.
बापा बापा होणार आहे.
टी शर्ट आहे.
बघितला सुनी?
हो, व्हिडिओ घेतले तुझी. कसला एकटाच घुमवत होता डुरुक डुरुक. पण पण
आब्या खुरबुर खुरबुर.
नमस्कार, तर अ, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर अ, खूप दिवसांनी आपला बँजोचा व्लॉग येते. तर आज आहे ते म्हणजे माघी गणेश जयंती. तर आज आपल्याला आहे ते म्हणजे पालखीची ऑर्डर झालखंड गावात. आजचा आपला जवळजवळ तिसरा व्लॉग असेल ह्या पालखीचा, म्हणजे झालखंड गावातील पालखी आपण वाजवतोय. सो म्हणजे मी वाजवतोय. मोर्या बीट्स चार पाच वर्ष झाली इथे वाजवतात. सो चला, आत्ता चालू आहे. आता वाजले ते म्हणजे चार वाजलेले आहेत आणि आता आम्ही इथे पोचतोय झालखंड गावात. सो चला, टेम्पोसुद्धा लागलेला आहे आणि मी व्लॉगची स्टार्टिंग करण्यासाठी इकडे आलो. सो चला, कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, फुल धमाल येणार आहे लास्टपर्यंत. चला. आणि आयुषनी पोरांसाठी जिरा सोडा मागवलाय. इकडे बघू दे आयुष.
अरे ए दलिदर, इथं दोघं जण दिसलं तुला.
अय, दोघांना आणलास अय.
आईला काय माणूस असेल.
रिस्पेक्ट आहे आयुषला, रिस्पेक्ट द्यायची. दलिदर काय बोल.
एवढे जण आलोय ते एक दोन
दली या अभ्या.
अरे
तीन चार पाच आणि मी सहा. बाकीचे आमची पोरं यायचे.
ए आब्या, तीन कानफोडान.
चल आपण चप्पल धुतो.
गावात सर्वांना सांग चप्पल धुतील.
चप्पल त्याला आंघोळ बिंघोळ करायची असेल तर बोल.
ए पण ह्या काय आयुष, तोंड का बांधलास?
मी आज वॉन्टेड आहे, वॉन्टेड.
मी काय नाही बोलू शकत या गोष्टी.
काय नको बोलू. आणि पाहू शकता इथे एक दोन तीन चार पाच आणि सहा जण चालू आहे आम्ही गा- सामान जोडायला इथे सहा जण. बाकीचे अजून येत आहेत. आमची फर्स्ट शिपला गेलेली. तुझी कुठली ड्युटी होती?
दूध पिश दूध पिशवीचा मॅटर काय?
ए अभ्या, तो दूध पिशवीचा काय विचारतोय तो सांग ना जरा आपल्याला. <laughs>
चल चल.
नाही नाही मला ए चल चल
ए काय सांग
काय
मी घेतलाय बरोबर दूध बोल चालेल बोलू घेतला
<laughs> काय घेतलं काय सांग अभ्या, तू हसतोय.
काय लागतं तसं
दूध पिशवी काय आणलेलीस तू?
तो बघ तो बघ विषय काढून तो पळाला तो बघ आयशा तो बघ विषय काढून पळाला तो
कुठं आहे आयुष?
सांगणार तो
बघ. हा बा, हा बघ लपते, हा बघ, हा बघ, हा तो बघ तो बघ तो बघ लपते तो बघ तो बघ तो तो
आयुष आयुष लपते आव दिसतच आयुष इथे. अहो दिसला आयुष. आयुष झूम जाम आपल्याला.
काय मॅटर होता अभ्या?
अभ्या काय मॅटर होता? दूध पिशवी आणलेलीस घरी मग
वेगळा
त्याला घरी
वेगळाच आहे काय?
काय होता?
आणूनच नाही दिली दूध पिशवी त्याच्या घरी आणूनच
वेगळा आहे रे.
एवढा चालला अहो चालूच आहे अभ्या.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
आणि एक मालिक आता आलेला आहे. आपण काय आहे काय काय अभ्या काय बोलशील याला?
ए आब्या
असाच राहू दे ना.
दलिदर
आपल्याला लवकर बोलवतात
ए
दलिदर
दलिंदर.
हे असाच राहू दे ना इकडे भाई सायलेन्सर.
सगळ्यांना त्याच बोलतोयस. मग आयुषला पण तेच बोलत.
तोंडाला शब्द आलाय तर काय करणार?
पकड घे.
तुला कोणतरी बोलते काय?
नाही, त्याच्या पुढे पुढे पण एक शब्द आहे पण तो बोलू शकत नाही.
आहे काय?
का नाही बोलू शकत?
हा मग ठीक आहे.
दलित
पुढे बोलू शकत नाही. काल कांदे काय
समजला का?
काल काय केला? काल काय केलं?
खरोखर आब्या
आई पातले का माझ्या इथं कटकट नको करू.
माझी तर कटकट नको आपल्या ना.
तो कसा सांगते आम्हाला मगाशी? आराम आपण जाऊ थांब सगळं, मला पण भूक लागली.
अरे मिहीर आला आणि इकडे शुभनीत.
हा काय
अभ्या
आज पण आंघोळ नाही केली तेव्हा
बघूया, कनेक्शन करून
काय
आंघोळ करते,
चल बघूया.
आंघोळ करते बोलते? अभय तिने मग काय बोलते?
आंघोळ नाही केली ते बघ. ए बाबा गणपतीचा दिवस आहे चांगला, आंघोळ विंघोळ करत जा.
तुझ्यासारखा नाही.
तुझ्यासारखं म्हणजे काय काते बिते घेतलं घासायला.
अव्या अव्या खरोखर विंब ए विमने आंघोळ करते.
काय याच्या नांगल.
साधा साधा काम नाही त्याचा,
बरोबर बरोबर त्याने विम घेतला. दहा दिवसांना एकदाच आंघोळ होतो ना ती.
साधा काम नाही अव्या.
अय्या, दहा दिवसात एकदा आंघोळ होई.
अरे दलिदर
अरे बब्याला घासते आता याच्यात. घास बस, घास बस.
मला तू घास तुला
पहिले आपलाच बघ, दहा दिवसाने एकदा आंघोळ करतात.
सांगतय काय?
संकेत तुझा काय तुला काय बोलायचं?
चप्पल धुवासाठी त्यांनी साबण घेतलाय.
चप्पल जोर ए चप्पल चप्पल.
चप्पल नाही, आंघोळ करतोय दहा दिवसात नाही
आंघोळ करतोय त्या साबणात.
त्याला विचार आहे कधी कामाला आंघोळ करून गेला की विचार.
ए आब्या काय
अभ्या
म्हटलं श्रीमंत आहे आपला.
मग मंडळ श्रीमंत
म्हणून आंघोळीवर खर्च केला हो.
म्हणून जायला म्हणून आंघोळ नाही करायची.
मंडळाला श्रीमंत म्हणून काय? आणि तुम्ही बघू शकता आंघोळ नाही तो चप्पल धुवाल त्यांनी विमबार घेतलाय ना, बरोबर ना?
Washing powder Nirma,
Washing powder Nirma, दूध गीत
दूध से सफेदी.
अरे पण विमबार घेतला निर्माण आहे.
निरमा से आई नमकीन. त्यांना काय समजते, अनाडी लोक आहेत रे.
अरे मगाशी दाखवला मी विम आहे.
जाऊ दे, अनाडी आहेत त्यांना.
मग तुम्ही अनाडे आहेत.
कोणाला कळतंय?
मस्त काम करते सर. माझी माझी सफेद आहेत नाही तर मी पण दिली असती धुवायला आता.
आयुष मस्त, एक नंबर विदाऊट पाण्याने.
दाखवतो नंतर कशी होते. हा
हा नंतर दाखव, तोपर्यंत मी जातो तिकडे. सेटअप जोडून झालाय जवळजवळ. मस्त मस्त कर.
अड्डा नाव धुवून अड्डा.
ओढ्या सांगितलं तर
आणि नीरज आले. नीरज कामावरून आलास, thank you.
हो
आता पोरांना काहीतरी खायला घाल,
नाही हे आता बोललास
नाही काय
नाश्ता दे.
काय ते सांग त्याच्यात.
नाही, काय बोलला तसं नाही, मी काय नाही बोललो.
काय बोललास सांग, आता सांग ना.
अभ्या इकडे दाखव कसे काढलेस तुझे शूज. अभ्या तिथं धुतलेस ना, परत का आलास इथे?
इथे साफ पाणी एम I D C.
इथे मग तिथे का वाईट होता. मस्त काम केलास. सफेद नाही झाले पूर्ण सफेद.
हा
हे बघ माझे बघ कसे आहेत आणि तुझे कसे आहेत, फरक आहे.
गरिबांचे आहे.
अरे शेवटी सफेदच आहेत ना.
नाही कामाचे कामाचे
चला भाज्या करायला सांगितलंय. आणि चला आता आम्ही चाललोय पाया पडायला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला. आणि आतून मस्त बुट्ट धुतलीत, बुट्ट धुवून आलाय मंदिरात पाय पडायला. चला शाबास.
घंटी वाजवायची माझी काय वाजवते?
मला रोज आंघोळ करायची बुद्धी दे देवा.
अतुल काहीतरी बोल.
तू बोलला, मी सांगितलं त्याच बोलला तो.
काय बोलला?
काय बोलला? काय बोलला बोल.
देवा मला रोज आंघोळ करायची बुद्धी दे.
ए इकडे
इकडे इकडून ही बघ, ही बुद्धी दे, मेन मेन बुद्धी ही दे.
तरी मला
पाय पडून घेऊया.
ह्याची व्हिडिओ बनवते.
व्हिडिओ बनवते म्हणजे काय रे?
आब्याला उद्या गाडीवर बसवतोय.
काय मध्ये आहेस ना बाहेर.
या आब्याला उद्या गाडीवर बसवतोय.
हळद लागले. संकेत ऑन फायर. आणि नीरज हार घालतोय आपला. नीरजच सर्व काही हार घालायचं, नारळ फोडायचं काम नीरजकडे असतं.
कापरा कापरा लागला कोण कोण
आणि हे धरायला फक्त इकडं. बरोबर आहे, बरोबर आहे. ओके ओके, थोडा इकडे घे, थोडा सोडतो.
घुसलेले आब्या कुठे तिकडे घुसली होती. पत्याचा घुसले, पत्याचा ठोकलेलं जाऊन
हा बस
त्याला लावून येणार ठोकलं.
घे.
पत्याचा जोडीला बसलेलास ना.
चला भाज्या करायला.
आब्या उतर मारतोय बाब्या बाब्या.
काय
घरी ठेव, कुठे ठेवायचं आहे?
अतुल मस्त व्हिडिओ काढलीस, जाम गाडी आला मध्ये तरी तू व्हिडिओ काढायची सोडलीस नाही.
हे सही आहे त्याला त्याच्या
काय बघ कशी केली, काय कशी केली ते बघत पहिला.
गाड्या आल्या तरी असाल. पोझि
गाडी आली तर
बघू नंतर, आता टाइम नाही.
पोझिशन
पोझिशन बघ,
पहिला बघ त्याच्यात गाड्या बघ कशा लांब लांब गेल्या,
गाड्या आल्या समोर दिसल्या समोरून अशा झूम अशा
झूप गेलाय झूप.
कशा लांब लांब गेल्या बघ.
आणि आताच आमचा भाज्या करून झाला आणि आता थोड्याच वेळात पालखी निघेल.
डीजेचा आवाज दाखवतो नंतर, कॉपीराईट येईल
नंतर डीजे पण आहे, कॉपीराईट येईल, आपण फास्ट करू गाणी तो डुडू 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 नाही फास्ट केला ना, डुडू डुडू करतो.
तो नाही येणार ना. ठीक आहे
आणि इकडे आता मीर दुसरा ताशा लावतोय. आयुष, आयुषचा काम मस्त आहे, गॉगल पण मस्त आहे
बघा अशा
त्याला मस्त त्याच्यात ताशा दिलाय.
आयुषची. चला आता डायरेक्ट पालखी निघाल्यावर भेटू आपण.
अशा ना
आणि दोन ड्रायव्हर आमचे. ए बाबा जनरेटर चालू करा,
हा करते ते
जनरेटर चालू कर रे.
करतात.
हे फिरव, हे फिरव बाबू, बाबू हे फिरव. आता हे आहे ना, हे हातात घे.
आता हे पेच
हा, हे हातात घे.
पॉवरफुल.
शुभनीत, शुभनीत.
पहिला नाश्ता तुला आयुष घे,
काय हे केलंस? तुझा चार्जर घेतला.
अरे या या खाली वर खाली होते.
तू धराला राहत
काय आला
त्याला पण दे.
काय नाही, मसाला दूध आहे.
हे मसाला दूध आहे, मसाला दूध.
चौथा मारा दुधाचा,
तेवढाच नाही नको. काय मीरा?
कोणी बारा सांगितला तो.
चौथा मारा. माझा दुसराच आहे.
ए आब्या तुला दूध नको.
अभ्या लहान आहे.
बियर
पाहिजे वाजव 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 चल.
काय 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 बोलला काय बोलला?
वाजव वाजव चल अभ्या.
शुभनीत मगाचपासून ट्राय करतोय बिचारा, इथे टॉम लावायचा पण त्याच्याने काय लागत नाही बिचारा, एकट्यालाच काळजी आहे.
अरे तसा नाही, तू एवढा एफर्ट घेऊन वाजवते तर.
बरोबर आहे. ए संख्या, तो एकटाच एफर्ट घेते, जरा लावून दे त्याला, तो लागत नाही. अरे अर्धा तास झाला तो तिथं कॉईन टाकतोय, जातच नाही. जा संकेत जा, नाही तर ब्रॅकेट टोटल बोलत.
मी काय करणार त्याच्यात बाबा?
काय झालं आयुष?
काय नाही, माझा अं, ध्यान नाही आहे.
डॅन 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 डॅन.
दम निघलाय दम.
अरे नाही, प्रत्येक वेळी दहा वेळा गाडी उचलतय, काय करत आहे?
आता पहिला स्टॉप. काय काय
अरे गाड्या येतात येड्या.
घुसू दे.
गबस अभ्या, तू ड्रायव्हर आहेस नाही ना?
हा बघ कसला
ड्रायव्हर बघल.
या बघ कोसलवला आब्याने, या बघ आब्याने कोसलवला.
एक तर बुटा बघ कसली गेली.
मेनी नाही गेलाय, संख्या कोसलून गेला.
आणि आता दुसरा नाश्ता आम्हाला समोस्यांचा येतोय. नीरज इथपर्यंत येऊ द्या,
ठेवलाय रेडी.
त्याचसाठी ठेवला. शोभनीत बघ
सायला घेऊन ये इकडं.
बघा काय रगा रगा कसा केला आता. चला आता इथून पालखी निघते. आता शोभनीतकडे दिलाय कीबोर्ड,
आपला गाडीवाला कुठे आहे? गाडीवाला.
ते बघ इन्सर्ट करतात रे वाटी.
जाऊ दे घे.
तर आता इथून पालखी तिकडे गावात गेले. सो आम्ही चाललोय गाडी ढकलत, कारण तिकडच्या रोडचा काम चालू आहे म्हणून रिटर्न त्याच रोडने आम्ही चाललोय. हे बघा आयुष आपला ड्रायव्हर, एक नंबर ड्रायव्हर. ड्रायव्हरने गॉगल काढले कारण रात्रीचं दिसत नाही त्याला ना आयुष, <laughs> रात्री दिसत नाही. सो चला आता तिकडे वाजवायचं आणि तिकडे बहुतेक डीजे असेल, डीजे असेल तो मग त्यामुळे आम्हाला थोडा रेस्ट असेल, बघूया.
तू असताना आम्हाला काय टेन्शनच नाहीये.
एक नंबर संकेत, संकेत मस्त झाला.
आणि आता डीजे आहे, सो आम्ही पुढे आलोय आणि इथून आपल्याला वाजवायचं आहे. इथंच ए इथंच इथंच सांगितलंय
चालेल
आणि आम्हाला इथे थांबायला सांगितलं. आता आम्ही इथून वाजवू. हे बघा, आणि बांडे आलेला आहे, बांडे आणि निखिलदा लेट
तुला वाजले किती बोलू? भांडे आलेला आहे भांडे.
आलो मी, आलो मी बघा.
पण थेट. इलेव्हन डेज टू गो.
हो हो, eleven days to go.
हा अकरा ना इलेव्हन.
कोण कोण हे आलो होतो बघायला.
आणि आता आम्ही इथून जाणार जेवायला. आता डीजे आहे, आता जवळजवळ एक तास तरी डीजे वाजेल.
ए आब्याला कार घेता तुम्ही?
जसं लग्नाला दिवस जवळ येत चालत ना, तो काय एक बच्चा बच्चा होत चालला.
हा
हो घे बादशाह, तू मोठा किती सच्चा.
बच्चा
ए आता कसं त्याचा होणार आहे ना, आता तो मोकला आहे,
अरे बाबा, आता मी मॅच, आता मी बापया होणार आहे.
थांब द्यायला बापा.
बापा बापा होणार आहे.
टी शर्ट आहे ती. आज काय होता प्रोग्राम?
आज काय प्रोग्राम होता? मांडव स्थापने होती माझी आज.
स्थापना
हो.
स्थापना.
काय या काय
बघा तुम्ही, आज तो बापाया झाला.
तुला फोन आलाय तो उचल ना पहिला, कोणाचा आलाय दाखव ना.
बापा अजून झालाय नाही होणार.
संकेत फोन दाखव ना कोणाचा, इकडे फोटो दिसला. आणि चला आता आम्ही इथून थेट चाललोय जेवायला. जेवल्यानंतर आम्ही वाजू. चला. आणि बेसवाले <laughs> जागा जिंकलेले हे बघा.
तो बेस का तिकडे ठेवला?
आणि आमची पोरं जेवून आराम करताना इथे.
कोणी ठेवलाय तो तिकडे?
आणि आमचा नवरा, भावी नवरा, अकरा दिवस eleven days to go. Pandya eleven days to go, उठ, काय झोपतस?
काही दिवसात मी
आणि तिकडे निखिल भाई झोपलेला आहे आणि मोबाईलवर दोघ जण. काय बोलतोस, काही दिवस काय
काही दिवसात मी अशी बॉडी करणार आहे.
आयशा काय ना, मला वाटलं एवढा कॉन.
अशी. आणि आता थोड्याच वेळात आम्ही वाजू. तिकडे डीजे वाजतोय, आम्ही इकडे गाडी वगैरे सेटच आहे आमची. संकेत गाडीचा मालक आहे इकडे.
चल चल बस.
साडे दहा वाजलेले आहेत आणि शुभू आमचा घरी चाललाय. का बाबा कंटाळलास?
त्याने मॉर्निंग शिफ्ट घ्यायला लावली उद्याला मला.
त्याला का नेतस नीरज तू? चाललास कंटाळलास वाजून.
मी नाही कंटाळलोय, मी थांबू शकतोय.
मग थांब ना, पावणे अकरा झालेत, बराच वेळ झाला आम्ही रेस्ट केलेली आहे.
उद्या उठशील का? उठतच नाही, उठणार नाही.
काय संकेत, संकेत किती वेळ वाजवायचा आहे?
अरे एक दोन दोन तिकडून आलोय, माझं का आता
हा बघा या मंदिरात जायचं आणि ही गाडी आमची, एवढाच अंतर राहिलाय.
आणि या तोंडाला रुमाल विमाल लावून कुठं चाललाय?
तयारीत घरी जायच्या.
थंडी लागते अड्या.
थंडी कडू लागतंय.
तुला बोलवतोय प्रभात.
काय त्याला त्याला रिंगटोन पाहिजे. अं, लय दिसा नाही, लाडाची माझी बायको.
लाडाची माझी बायको काय?
दे चावी दे, चल.
दे दे त्याला दे.
काय गाडी कुठं आहे?
मी पण चाललो, मी पण चाललो.
नको आपल्याला तो वाजवतो गाडी.
चला.
गाडी.
आणि पोरांना न वाजवता नाश्ता भेटलाय, चौघांनाच भेटलाय, बाकीच्यांना ते बघा तसेच आहेत.
भांडे आहे का?
काय काय भेटला नीरज सांग नाश्ता?
वेफर, फ्रुटी, माझा फ्रुटी, कचोरी आणि बर्फी.
कचोरी, बर्फी. मस्त नाश्ता सुटला, प्रत्येकाच्या पोटीत होता.
त्याच्यात ना मी अर्धी कचोरी खाली, अर्धी कचोरी प्रतिष्ठा दिली, अर्धी फ्रूट अर्धी फ्रुटी दिली, अर्धी फ्रुटी प्रतिष्ठा दिली.
अर्धी फ्रुटी पेली. हा. नवरा बायको होत ना तुम्ही?
नवरा बायको असं नाही, त्याला द्यावा लागतं रे.
तेव्हा लागते का?
नंतर पण अर्धा होईल.
हा?
नंतर नंतर जाईल मी.
तर आता आमचा नाश्ता करून झालाय आणि आता बघूया वाजवायला लागते की नाही लागत.
मी मी भरून देतो ते.
नाही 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 बाजू घरी चला.
हा बघूया, घरी जायला लागेल बहुतेक असं वाटतंय.
बाबा सोडत.
Down down down.
Don don. आणि चला पॅकअप झाला आमचा.
हा, पॅकअप पॅकअप.
वॉन्टेड वॉन्टेड अभि अभि, अरे आमच्या लॉग मध्ये तरी काहीतरी बोल.
अरे ब्लॉग मध्ये काय माणसाला वाजवायला दिलंस तुम्ही, त्याला वाजवायची काय इच्छा होती काय सांगणार तुला.
अरे तुम्ही टायमावर आलो, आधी आवाज टायमावर आलो तुम्ही.
चाललो
अहो क्रिश, अरे बाबा असा घेऊ शकते मी.
अरे अरे याला फेमस कर, याला क्रिश आहे.
तो बघ, अरे तो पलते.
जाम लाजून वरुद बोनी सबस्क्राईब करा.
हा असा बोल. स्टार आहे सध्या, star ro star roto player, star roto player नवगावचा क्रिश.
बोनी जाऊ मी, Bye bye.
हा जा सावकाश.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बिक द्या.
झाला तुम्ही कुठं होता वाजवायला?
काय म्हणतोस?
चला होताच कुठं वाजवायला?
गावात बोला.
गाडी आणला.
चला पॅकअप. आणि आता पॅकअप करून घेतोय आम्ही. प्रभात मस्त वाजवलास रोटो.
आई बघितला सुनी
हो, व्हिडिओ घेतले तुझी. कसला एकटाच घुमवत होता डुरुक डुरुक. पण पण अभ्या कुरबुर कुरबुर बोलते.
अभ्या कुरबुर कुरबुर
हा आणतो, जा जा, काय कामाचा नाही मी कीबोर्ड वर.
चाललो आम्ही घरी.
तर भोई किंग, भोई किंग. ए हार दे, हार दे त्यांना, हार दे, आल्याबद्दल हार दे. ए थांब थांब, हार दे.
एक घे
आणि चला पॅकअप.
जा अरे आई उचल.
पावर अशी लागतो.
चला पॅकअप न चिन्मा आता आपला सत्कार घ्यायला जा तिकडे.
आयुषला पाठवता.
<laughs>
आयुष कम यार.
कुठं जायचं आहे?
पाणी.
हा चल. तर फायनली घरी आलोय. तिथे आमचा पॅकअप झाला जवळजवळ पावणे बारा वाजता झालखंड गावात. सो तिथून लगेच घरी आलो. घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता झोपतोय, कारण उद्या लवकर उठायचं आहे. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आम्हाला जास्त काय वाजवायला नाही लागलं, कारण डी जेसुद्धा होता आणि मी जास्त काय वाजवलंच नाही. बराच वेळ शुभनीतच कीबोर्ड वाजवत होता. सो चला, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आता जवळजवळ बँजोचे व्लॉग कंटिन्यू चालूच होणार आहेत, कारण पौष महिना होता जानेवारीत, सो लग्न नसतात. सो आता लग्न स्टार्ट होतात फेब्रुवारी महिन्यात. सो आपले हे व्लॉग कंटिन्यू राहणार आहेत. सो चला भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.